सातारा तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुरुवार दिनांक चार एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता रमजान ईद निमित्त शिवतेज हॉल येथे शांतता कमिटीची बैठक झाली. या बैठकीत सातारा तालुका पोलीस निरीक्षक अरविंद काळे यांनी उपस्थित मुस्लिम बांधवांना मार्गदर्शन केले. रमजान ईद आनंदात व उत्साहात साजरी करण्यासाठी पोलीस प्रशासन सदैव तुमच्या सोबत असून कुठलीही घटना घडल्यास तत्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, तसेच एकमेकांच्या धर्माचा आदर राखत सण साजरे करूया असे आवाहन यावेळी करण्यात आले. तसेच सोशल मीडियावर कोणत्याही प्रकारचे जातीय तेढ निर्माण होईल अशा पोस्ट आल्या तर पोलिसांशी संपर्क साधावा व कायद्याचे पालन करून ईद साजरी करावी, तसेच ईदच्या नमाज पठणाची वेळ पोलिसांना कळवावे असे यावेळी सांगण्यात आले.
मीडियाच्या बाबतीत सावध राहा. सोशल मीडियाच्या बाबतीत काय अशा तेढ निर्माण करणाऱ्या, धार्मिक करणाऱ्या पोस्ट आल्या तर त्या पुढे फॉरवर्ड करू नका, डिलीट करा, आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून कायद्याच्या कक्षेमध्ये आपल्याला त्याच्यावरती कारवाई करता येईल, स्ट्रॉंग कारवाई करता येईल. फक्त त्याचा अज्ञानपणाचा फायदा कोणी घेऊ नका आणि मुलांना आपल्या सगळ्या परिसरात त्यांनाही सांगा की बाबा अशी काय अशा गोष्ट तर ते व्यवस्थितपणे कायद्याच्या कक्षेमध्ये बसवून आपण कारवाई केली पाहिजे. तर ह्याच्यासाठीच आपण अशा मिटिंग आयोजित करतो आणि तुम्हाला त्या पद्धतीने जाणीव करून देतो आणि याचं तंतोतंत पालन केलं तर आपल्या सर्वांना शांततामय मार्गाने हे ईदचा उत्सव पार पडेल. आपले बंदोबस्त योग्य तो देण्यात येईल. नमाज पठणाच्या वेळी ज्या त्या ठिकाणी बंदोबस्त चोख देण्यात येईल. आम्ही स्वतःही पेट्रोलिंग करत राहू आणि त्याच्यामध्ये काही काळजी करण्याचं काम नाही. बंदोबस्त चांगल्या प्रकारे देण्यात येईल.